समर्थ. आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये नजरबाधा, आरोग्यप्राप्ती, कुठल्याही कामामध्ये अडथळे येऊ नये, मानसिक शांती, व्यवसायामध्ये निर्णायक क्षमता, कामामध्ये उत्साह वाढ, परत लो BP, high BP, डायबिटीजचा त्रास होऊ नये, आरोग्य चांगले राहावे, परत नेहमी एक शारीरिक ऊर्जा चांगली राहावी, निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक विचार येऊ नये, नवग्रह जे असतील त्यांचे वाईट दोष आपल्याला लागू नये, त्यासाठी मित्रांनो हे एक ब्रेसलेट आहे. त्याच्यामध्ये 9 प्रकारचे उपरत्न आहेत आणि 9 प्रकारचे स्टोन्स आहेत. हे सर्व प्रकारची जी ग्रह आहेत त्यांना प्रगतीसाठी व त्यांना एक चांगली एनर्जी देण्यासाठी हे रत्न वापरले जातात. याच्यामध्ये citrine, pyrite, rose quartz, crystal, amethyst, carnelian, rhodochrosite, lava beads, tiger eye, सर्व प्रकारची 9 प्रकारचे स्टोन्स आहेत. हे वापरल्याने चांगली ऊर्जा, एनर्जी, बेनिफिट भेटतात. श्री स्वामी समर्थ. हे ब्रेसलेट तुम्ही ऑर्डर करायचं असेल तर आमच्या नंबरवर संपर्क करू शकता. हे प्रत्येक व्यक्तीच्या जन्मतारखेनुसार, वेळेनुसार व राशीनुसार एक हिलिंग करून दिलं जातं आणि ती वापरायची एक योग्य वेळ असते. त्या योग्य वेळेमध्येच वापरायला सुरुवात करायची. वापरायला काय हरकत नाही. हे रत्न आहेत. क्रिस्टल बायबल नावाचं एक पुस्तक आहे. तुम्ही या सर्व रत्नांची गुगलवर देखील माहिती सर्च केली तर तुम्हाला याची बरीच माहिती भेटेल. क्रिस्टल बायबल, सिट्रीन आहे गुरुचं प्राबल्य वाढवण्यासाठी, ॲमेथिस्ट आहे जो स्मरणशक्तीमध्ये वाढ, नकारात्मक विचार, निगेटिव्ह ऊर्जेपासून बचाव. परत दुसरा आहे, तिसरा आहे पायराईट. पायराईट हा जो स्टोन आहे तो सूर्यचक्राचा, थर्ड चक्राचं काम करतो, जो धनसंपत्तीसाठी असतो, मनी मॅग्नेटचं काम करतो. Rose quartz low BP, high BP, diabetes अशा आजारांपासून मुक्ततेसाठी, नातेसंबंध पती पत्नीमध्ये किंवा व्यवसायामध्ये रिलेशन चांगले मेंटेन राहण्यासाठी रोज क्वार्ट्स वापरतात. ग्रीन ॲव्हेंच्युरियन हा बुधाचा उपरत्न म्हणून वापरला जातो, जो आरोग्य प्राप्तीसाठी, परत बुद्धिमत्तेत वाढ होण्यासाठी. त्याच्यानंतर लावा बीट्स हा जो स्टोन आहे तो ज्वालामुखीच्या उद्रेकातून निघतो. लावा बीट्स हा स्टोन वापरल्याने आपल्याला एक मजबूती, एकदम ताकदवर, म्हणजे बुद्धी कुठल्याही प्रसंगामध्ये, वाईट प्रसंगामधून त्याच्यामधनं बाहेर पडायची एक एनर्जी भेटते. त्याच्यामध्ये ब्लॅक टर्मुलिन, जो ब्लॅक टर्मुलिन हा स्टोन आहे जो नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी, बाहेरची वाईट नजर त्यापासून बचाव करतो. क्रिस्टल हा शुक्राचा उपरत्न म्हणून वापरला जातो, जो धनसंपत्ती, परत पैशाला आकर्षित करण्यासाठी. कार्नेलियन रक्तवर्णी, रक्तासंबंधित विकार होऊ नये, उत्साह वाढीसाठी हा स्टोन वापरला जातो. बरेच स्टोन्स आहेत, त्याची सर्व प्रकारची माहिती आहे. तुम्ही गुगलवर हे सर्च करू शकता. काही माहिती लागल्यास संपर्क करू शकता. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.